नमस्कार मंडळी, ज्यांना आठ आमदार आवरता येत नाही ती मंडळी संविधान वाचवण्यासाठी निघाली आहे की नाही गंमत? नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या आठ आमदारांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे आणि हे क्रॉस वोटिंग झालं हे त्यांचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना अगोदरच माहीत होतं. अगोदरपासून काँग्रेसचे नेते सांगत होते की आमचे आमदार हे क्रॉस वोटिंग करणार आहेत. मग अगोदर ती माहिती असती किंवा त्यांच्याकडे आहे तर त्यांनी त्या आमदारांना रोखण्याचा प्रयत्न का केला नाही? हे आमदार त्यांच्याने का रोखले गेले नाहीत? या आमदारांना रोखू शकत नाहीत आणि हे संविधान वाचवायला निघाले. मंडळी, हे केवळ मी बोलत नाही, तर ज्यांनी संविधान लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी देखील हेच सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आज एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये प्रकाश आंबेडकर म्हणतात, विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या आठ आमदारांनी महायुतीला क्रॉस वोटिंग केलंय. काँग्रेसने दलित, आदिवासी, मुस्लिम आणि ओबीसींना मूर्ख बनवले आणि त्यांचा वापर केला, तरीही हे लोक संविधान वाचवणार आहेत असे तुम्हाला वाटते का? आहे की नाही गंमत? जे कधी काळी Congress सोबत जायला निघाले होते, महाविकास आघाडीमध्ये ते सामील व्हायला निघाले होते, पण याच काँग्रेसने असं म्हणतात त्यात बिब्बा घातला आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये गेले नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पक्ष बहुजन विकास आघाडी हा स्वतंत्र लढला, पण प्रकाश आंबेडकर यांना एकही जागा मिळाली नाही. तरीही प्रकाश आंबेडकर यांचं महाराष्ट्रातल्या राजकारणातलं अस्तित्व कोणीही नाकारू शकत नाही. विधान परिषद निवडणुकीमध्ये जे क्रॉस वोटिंग झालं ते अर्थातच महायुतीला झालं. असं म्हणतात की ते शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांना झालं, इतकंच नाही तर अजितदादांच्या उमेदवारांनाही झालं. भाजपकडे त्यांच्या सफिशियंट जागा होत्या आणि त्यामुळे भाजपचे पाच उमेदवार हे निवडून आले, त्यासाठी कोणाची मदत लागली नाही. पण शिंदे आणि अजित पवार यांच्या उमेदवारांना मात्र काँग्रेसच्या लोकांनी क्रॉस वोटिंग केलं आणि हे आमदार साधारण आठ असावेत. आज नाना पटोले म्हणतायत आता आम्ही त्या सगळ्या आमदारांना धडा शिकवू.
मंडळी, गंमत अशी आहे, जर तुम्हाला हे अगोदर माहीत होतं की आपले आमदार क्रॉस वोटिंग करणार आहेत तर मग त्या अगोदर त्या आमदारांना धडा का शिकवला गेला नाही? सगळ्या पक्षांनी, भाजप असेल, शिंदे असतील, उबाठा असेल किंवा अजित पवारांचा पक्ष असेल, त्यांनी आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलं होतं. पण काँग्रेसने मात्र तशी सूट दिली नव्हती. काँग्रेसने मात्र तशी सूट दिली, त्यांना काही हॉटेल वगैरे मध्ये कोंडून ठेवलं नाही. का? कारण त्यांना माहीत होतं या आमदारांना जरी हॉटेलमध्ये कोंडून ठेवलं तरीही ते महायुतीला क्रॉस वोटिंग करणार आहेत आणि त्या कारणास्तव मग कशाला हॉटेलचा खर्च करा, हे त्यांच्या दृष्टीने महत्वाचं होतं. गंमत अशी आहे की हे आमदार जे महायुतीला क्रॉस वोटिंग ज्यांनी केलं त्यांनी असं का केलं असावं? मंडळी, काँग्रेसचा मेन पॉइंट काय आहे किंवा congress ही कशावर जगते, तर ती फक्त सत्तेवर जगते. सत्ता हाती असेल तर congress फोफावते, पण सत्ता नसेल तर congress फोफावत नाही. हे आपण संपूर्ण देशभरात बघ आता बघतो. या काँग्रेसच्या आमदारांना आपल्या मतदारसंघात निधीची आवश्यकता आहे आणि हा निधी कोण देऊ शकतात, तर अर्थातच राज्याचे अर्थमंत्री ते म्हणजे अजित पवार आणि मुख्यमंत्रीच हा निधी देऊ शकतात. या आमदारांना नाना पटोले किंवा विजय वडेट्टीवार निधी देऊ शकत नाही आणि त्यामुळे या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं का, शक्यता नाकारता येत नाही. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा, काल परवापर्यंत राहुल गांधी हातात संविधानाची प्रत घेऊन लोकसभेत ना फिरत होते, रस्त्यावर फिरतायत, ती प्रत फडकावून दाखवतायत की आम्ही संविधान वाचवणार. स्वतःच्या आमदारांना हे लोक रोखू शकत नाहीत तर हे खरंच संविधान वाचवणार का? मग prakashambedkar म्हणतात की काँग्रेसने आतापर्यंत आदिवासी, मुस्लिम, ओबीसींना मूर्ख बनवलं, यात चूक काय आहे? यात काय चूक आहे? आता संविधानाच्या नावाने ही मंडळी या आदिवासी, मुस्लिम आणि दलितांना मूर्खच बनवतात. आता काँग्रेसला प्रश्न विचारला पाहिजे, बाबांनो तुम्ही देशाचे संविधान वाचवायला निघालात, पण आपल्या आमदारांना जो जो रोखू शकत नाही तो खरंच देशाचा संविधान वाचवेल का? हा खरा प्रश्न आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.